शिवरायाचे आठवावे रूप, शिवरायाचा आठवावा प्रताप, शिवरायाचा आठवावा साक्षेप भूमंडळी. शिवरायाचे कैसे बोलणे, शिवरायाचे कैसे चालणे, शिवरायाचे सलगी देणे कैसी असे. सकळ सुखाचा केला त्याग, करुनी साधिजे तो योग, राज्य साधनाची लगबग कैसी केली. जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार, मी डॉक्टर शुभदा पुरोहित. आपणा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत छत्रपती shivaji महाराजांची जन्मभूमी असणाऱ्या शिवनेरी किल्ल्यावर. जुन्नर परिसरातील शिवनेरी किल्ला हा कल्याण बंदर ते घाटमाथ्याचा प्राचीन व्यापारी मार्ग संरक्षित करण्यासाठी बांधला गेला असावा. प्राचीन काळी जुन्नर हे धार्मिक, राजकीय व आर्थिकदृष्ट्या फार महत्त्वाचे ठाणे होते. जीर्णनगर नावाने या गावाचा उल्लेख आढळतो. राष्ट्रकूट व चालुक्य राजवटीनंतर जुन्नरच्या आजूबाजूचा प्रदेश देवगिरीच्या यादवांच्या ताब्यात गेला. पुढे अल्लाउद्दीन खिलजी, मुहम्मद तुघलक व त्यानंतर बहमनी सत्तेच्या हाती गेला. 1595मध्ये shivaji महाराजांचे आजोबा मालोजी भोसले यांना अहमदनगरचा सुलतान बहादूर निजामशहा याने शिवनेरी व चाकण दिला. भक्कम तटबंदी व 7 सुरक्षित दरवाजे असल्याने शहाजीराजांनी शिवजन्मासाठी शिवनेरीची निवड केली. 19 फेब्रुवारी 1630 रोजी छत्रपती shivaji महाराजांचा शिवनेरीवर जन्म झाला. या किल्ल्याला जागतिक वारसा स्थळ म्हणून युनेस्कोचे मानांकन मिळाले आहे. या किल्ल्याची तटबंदी अजूनही जशीच्या तशी आहे. सातही दरवाजे अजूनही सुस्थितीत आहेत. अभेद्य अशी तटबंदी व 7 दरवाजांचे अभेद्य कवच पार करून किल्ल्यावर प्रवेश मिळवणे शत्रूसाठी अशक्य असायचे. या किल्ल्याची ओळख लष्करी किल्ला अशीच होती. शत्रूचा दीर्घकाळासाठी गडाला वेढा पडला तर त्या काळात पुरेसा धान्यसाठा गडावर हवा म्हणून या लष्करी किल्ल्यावर प्रचंड मोठे धान्य कोठार होते, जे आजही सुस्थितीत आहे. तसेच गंगा जमुना झऱ्यांमधले पाणी व प्रचंड मोठा बदामी तलाव यामुळे या गडावर पाण्याचीही कधी कमतरता भासत नसे.
सात दरवाजांच्या वाटेने शिवनेरी गड चढायला सोपा आहे. या बाजूने चढताना सात दरवाजे लागतात. पहिला महादरवाजा, दुसरा गणेश दरवाजा, तिसरा पीर दरवाजा, चौथा हत्ती दरवाजा, पाचवा शिवाई देवी दरवाजा, सहावा मेणा दरवाजा व सातवा कुलूप दरवाजा. या मार्गे किल्ल्यावर पोहोचण्यासाठी साधारण 1.5 तास लागतो. शिवनेरी चढण्यासाठी ऑक्टोबर ते फेब्रुवारी हा काळ सर्वात उत्तम मानला जातो. या काळात हवामान आल्हाददायक असते, उष्णता कमी असते आणि चढाई करताना फारसा थकवा जाणवत नाही. अनुभवी ट्रेकर्स जुलै ते सप्टेंबर या निसर्गरम्य काळातही शिवनेरीवर जाऊ शकतात. या गडावर कोणतेही विक्रेते नसल्याने खालूनच पाणी व खाद्यपदार्थ बरोबर घेऊन जाणे आवश्यक आहे. तुमच्याजवळ प्लास्टिकची बाटली असेल तर प्रत्येक बाटलीमागे 50 रुपये डिपॉझिट गडावर प्रवेश करण्यापूर्वी घेतले जाते. परत येताना बाटली दाखवली की डिपॉझिट परत मिळते. यामुळे हा गड अगदी स्वच्छ राहिला आहे. हे आहे शिवरायांचे जन्मस्थळ. ही 2 मजली इमारत आहे. याच्या तळमजल्यावर शिवरायांचा जन्म झाला. स्वराज्याचे बीज इथेच पेरले गेले. इथे आल्यावर आपली पावले क्षणभर थबकतात. जर शिवाजी महाराज नसते तर आजचे स्वातंत्र्य, स्वाभिमान व हिंदवी स्वराज्य या केवळ कविकल्पना बनून राहिल्या असत्या. शिवाजी महाराज होते म्हणूनच आज आपण आहोत. हेच ते शिवाई मंदिर जिथे जिजाऊंनी पुत्रप्राप्तीसाठी साकडे घातले होते. शिवाई देवी प्रसन्न झाली म्हणून जिजाऊंच्या पोटी शिवाजी महाराजांसारखा पुत्र जन्माला आला. हे आहे धान्य कोठार. हे प्रचंड मोठे असून आत तापमान स्थिर राहील, हवा खेळती राहील व धान्य खराब होणार नाही अशी याची रचना आहे. या अंबरखान्याचा अर्थात धान्य कोठाराचा उल्लेख इतिहासात आढळतो. 1673मध्ये ईस्ट इंडिया कंपनीतील डॉक्टर जॉन फ्रायर याने या किल्ल्याला भेट दिली होती. त्याने या किल्ल्यावर 1000 कुटुंबांना 7 वर्षे पुरेल एवढी शिधासामुग्री आहे असे लिहून ठेवले आहे. हे आहे शिवकुंज. इथे बालशिवाजी व जिजाऊंच्या मूर्ती आहेत. या शिवकुंजातच बालशिवाजी खेळले असतील. हा आहे बदामी तलाव. हा आहे कडेलोट बुरुज. शिक्षा झालेल्या व्यक्तीला या बुरुजावरून खाली दरीत ढकलून दिले जायचे.
ज्या गडावर शिवछत्रपतींचा जन्म झाला, ज्या भूमीवर बाल shivaji पहिली पावले टाकायला शिकले, ज्या गडावरच्या मातीला शिवरायांचा चरणस्पर्श झाला, त्या मातीला वंदन करण्यासाठी शिवनेरी किल्ल्याला नक्की भेट द्या. धन्यवाद.